बाळगंगा धरणग्रस्त प्रकरणातील आरोपींना सव्वीस जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी. बनावट कागदपत्रांद्वारे मयत असलेल्या बाळगंगा धरणग्रस्तांचे सात लाख हडपण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी पेण पोलिसांनी मुंबई येथील विश्वास साबळे या आरोपीला अटक केल्यानंतर या प्रकरणाचा अधिक तपास करताना बनावट कागदपत्रांद्वारे बाळगंगा धरणाचे लाखो रुपये हडप करण्याचा प्रयत्न करणाऱ्या आणखी तीन आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. पेण तालुक्यातील बाळगंगा धरण प्रकल्पग्रस्तांच्या जमिनीचा मोबदला पेण उपविभागीय कार्यालयातून दिला जात आहे. अनेक प्रकल्पग्रस्त मुंबई, पुणे आदी ठिकाणी वास्तव्यास आहेत. अनेक खातेदार मयत असताना त्यांच्या नावे बनावट कागदपत्रे बनवून पैसे काढण्याचे प्रयत्न सुरू असल्याचे निदर्शनास येत आहे. या प्रकरणात आरोपी विश्वास साबळे यांच्यानंतर धरणग्रस्तांचे पैसे लाटण्याचा प्रयत्न होत असल्याचा संशय पेण उपविभागीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना आल्याने राकेश शेडगे, सचिन नपट, विपिन देशमुख या आरोपींविरोधात गुन्हा नोंद करून अटक करण्यात आली असून आरोपींना सव्वीस जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी देण्यात आली आहे. Kiran Bandhankar, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.